मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पावती आहे आणि मतदारसंघामध्ये जनतेने जनतेची पावती दिलेली आहे घराने बाद केलंय आणि जो काम करेल त्याच्या बाकी जनता राहत राहते एवढ्या मोठ्या झालेला आहे हा एक दिशा दर्शवणार आहे की जो काम करेल जो मुख्यमंत्री लोकांवर जनता राहील म्हणून खऱ्या अर्थाने आजचा विजय मी जनतेला समर्पित करतो खऱ्या अर्थाने शिवसेना भाजपा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जे, जे दिवस मेहनत घेतली मी मधल्या काळी सांगितलं एखादा आमदार म्हणजे असताना हजारो कार्यकर्ते लाखो मतदार त्याच्यामध्ये सहभागी होता दिवस करता रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करता स्वतःच्या घरचं खाता आणि मेहनतीने काम करता आज खऱ्या अर्थाने भाजपाचं मी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानले पाहिजे भाजपच्या कार्यकर्त्याने स्वतः वाहून घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली तेव्हा ज्यांचं तिकीट केलं त्या लोकांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली आणि खूप चांगलं काम केलं जेव्हा तुम्ही भाजपाच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्याचे नंदुबाव असतील डॉक्टर फडके असतील अशोक पाटीलकर असतील श्रीकांत महाजन असतील आमचे अजू राणे असतील मुक्ताईनगरचे आमचे जो तालुका असेल की जावरे असतील या सगळे पदाधिकारी अनेक पदाधिकारी अजून आहेत इथे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्या काळातही शिवसेना भाजपा राष्ट्रवादीचा अखंड जोड हा पद्धती राहील चांगल्यामध्ये कामं करू आणि मतदारसंघामध्ये परत पाच वर्षे विकासाचे असतील त्याचा पर्व असेल त्याच्या शंका नाही तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रातील युतीचं डंका आहे महायुतीचं डंका आहे आणि एकतर्फा राज्य हे महायुतीचा आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राचा विकास झाल्याशिवाय राहणार आहे यांनी ईव्हीएम मशीनवरती खापर पडलेला आहे की ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी घोड केलेला आहे कारण दोन दिवसाआधी व्हॉट्सअपवरती ते कार्यकर्ता जे मतदारसंघामध्ये त्यांना लीड नव्हती त्यांना लीड दाखवलेली आहे अशा दोन दिवसाआधी त्यांचा हे फिरत होता काय बोलणार यश काय आता नाश्ता येथे ना अंगण वागळे आता सीट पडली मोठ्या प्रकारे पडली काय सांगितलं मोठ्या पद्धतीमध्ये त्यांच्या कुटुंबात विजय मिळणार त्या आहे आज युएम खराब झालं खऱ्या अर्थाने स्वतःचं कर्तृत्व आहे लोकांनी त्यांना साफ नाकारलेला आहे मतदारसंघाची ना जनता उद्धव ठिकाणी जनता खूप सुद्धा आहे आणि त्यांनी घरालेशाहीचा पूर्ण बिवड केलेला आहे खऱ्या अर्थाने कार्यकर्ता हा उद्याचा राज्यकर्ता आला पाहिजे मग आज राज्यकर्ता कार्यकर्ता होतोय कुटुंबातला व्यक्ती नाही कुटुंबामध्ये आज परेशानी तुम्ही समजून घ्या आजचा दिवस त्यांची सहानुभूती तेवढंच मला म्हणायचं भाऊ जळगाव जिल्ह्यामध्ये महाआघाडीच्या एकही जागा निवडून नाही काय बोलणार महाविकास आघाडीने ज्या पद्धतीमध्ये आतापर्यंत काम केलेलं आहे फोकस होता कशा पद्धतीचा प्रयत्न केला लोक खऱ्या शुद्ध झालेले प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब अँड প্ৰেছ বেল আইক জয় হিন্দ